एक छोटंसं गाव. तिथं राहायचा संजू, पाचवीत शिकणारा हुशार पण खूप गरीब मुलगा. त्याची आई शेतात मजुरी करून घर चालवायची. वडील नव्हते आणि संजूसाठी आईचं जग म्हणजे सर्वस्व. संजूला शाळेत पहिला नंबर मिळायचा. पण त्याचं एक स्वप्न होतं, एक दिवस आईला नवीन चप्पल आणून द्यायचं. कारण तिच्या पायातली चप्पल जुनी, फाटलेली होती आणि कधीच कधी सुईधाग्याने शिवलेली असायची. ती कधी संजूकडं बघून म्हणायची, "अजून थोडे दिवस, बाळा. पुढच्या हंगामात नक्की घेईन नवीन." एक दिवस शाळेत चित्रकला स्पर्धा झाली. विषय होता माझं स्वप्न. सगळ्यांनी मोठं घर, गाडी, विदेश असं काढलं. पण संजूनं एक वेगळं चित्र काढलं, आईच्या पायात नवीन चप्पल आणि तिचं हसतं चेहरा. शिक्षक स्तब्ध झाले. विचारलं, "हेच का तुझं स्वप्न?" संजू हळूच म्हणाला, "हो सर. माझी आई कधीच काही मागत नाही. पण तिच्या डोळ्यातली ती वेदना मला दिसते. मी मोठा झालो की पहिल्यांदा तिच्यासाठी नवीन चप्पल घेईन." त्या दिवशी संजूनं काही बक्षीस जिंकलं नाही, पण शाळेतील प्रत्येकाचं हृदय त्याने जिंकलं. दुसऱ्याच दिवशी शाळेच्या शिक्षकांनी मिळून त्याच्या आईसाठी एक सुंदर चप्पल आणली. आईने ती पाहून डोळे पुसले आणि फक्त एवढंच म्हटलं, "माझं खरं धन म्हणजे माझं लेकरू." शिक्षण: कधी कधी लहान स्वप्नही खूप मोठं सुख देतात आणि आईसारखं निस्वार्थ प्रेम जगात दुसरं काहीच नाही.